नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
समाजाच्या न्यायासाठी झटणारा कर्तबगार वकील ॲडव्होकेट नितीन लोंढे. आपल्या कर्तव्यातून समाजाची जाण ठेवणारा कर्तव्यदक्ष वकील म्हणजे ॲडव्होकेट नितीन लोंढे. वसंतराव सकट परिस्थितीवर मात करून शिक्षण घेऊन समाजाप्रती जाण ठेवणारा वकील म्हणजे ॲडव्होकेट नितीन लोंढे. आंबीजळगाव, तालुका कर्जत येथील ग्रामीण भागात जन्मलेले ॲडव्होकेट नितीन लोंढे यांनी प्राथमिक शिक्षण आंबीजळगाव येथील जिल्हा परिषद शाळेत घेतले. त्यानंतर प्रतिकूल परिस्थितीमध्ये LLB पर्यंत शिक्षण घेऊन सामाजिक चळवळीमध्ये योगदान दिले. सदर योगदान देत असताना समाजात असलेल्या अज्ञान, अंधश्रद्धा व अन्यायाबाबतची चीड मनात घर करून बसली होती. त्यामुळे समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी वकिली करण्याचे ध्येय समोर ठेवून नितीन लोंढे यांनी अभ्यास चालू केला व सर्व सिनियर वकिलांशी एक लाडका वकील म्हणून त्यांनी विश्वास प्राप्त केला. त्यामध्ये कायद्याचा अनुभव, कलमांचा अभ्यास आपल्या सिनियरकडून आत्मसात करून त्यांनी त्यांची जागा जनसामान्यात निर्माण करून दिली. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये सामोरे जाण्याचे धाडस नितीन लोंढे यांच्याकडे निर्माण झाले. अतिशय कमी वयामध्ये चांगल्या पद्धतीचे काम करून लोकप्रियता मिळवली. अर्थात त्याचा लाभ समाजाला तर निश्चितपणे झालेला आहे. त्यामुळे न्यायाचे न्यायिक भूमिका मांडणारा हक्काचा माणूस समाजामध्ये निर्माण झाले असल्याने समाज त्यांच्याकडे आज आशेने पाहत आहे. आज दिनांक 12 सप्टेंबर त्यांचा वाढदिवस असून वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा देताना वसंतराव सकट म्हणाले की समाजाच्या काम करत असताना एक समाजाची जाणीव असणारा कर्तबगार वकील म्हणून मी नितीन लोंढे यांच्यामध्ये पाहिला आहे. त्यांनी यापुढे समाजावर होणाऱ्या अन्याय, अत्याचार आपल्या वकिलीतून न्याय मिळवून द्यावा, हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त अपेक्षा करत असून त्यांच्या भावी आयुष्यात सुख, समृद्धी व आरोग्य भरभरून मिळो अशी अपेक्षा परमेश्वराकडे करून भावी जीवनाला शुभेच्छा व्यक्त करून अशीच भरभराटी होवो ही अपेक्षा ठेवतो, असे शुभेच्छा व्यक्त करताना वसंतराव सकट, प्रदेश उपाध्यक्ष, बहुजन समता पार्टी, महाराष्ट्र राज्य यांनी शुभेच्छा व्यक्त केले.